आपण मंगळसूत्रांचं कलेक्शन पाहू शकतो की मोत्याचे झुमके आपल्याला दिसतील. हेही पाहू शकतो. हा पन्नास रुपयाचा इथे डायमंड नेकलेस वेगवेगळे पॅटर्न्स बरेच आहेत. पाहू शकतो इथे लावलेले आहेत वेगवेगळे झुमके, वेगवेगळे कलरफुल झुमके आहेत. स्टार्टिंग आहे ह्यांच्याकडे कलेक्शन्स पाहू शकतो, खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत बँगल्समध्ये. हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे मी सध्या आहे पुण्याला आणि पुण्याला आज मी तुम्हाला दाखवणार आहे तुळशीबागचा एरिया, जो की एक फेमस एरिया आहे आणि बरेच लोक या तुळशीबागला म्हणजे पुण्याला आल्यानंतर तुळशीबागला नक्कीच येतात आणि इथे भरपूर अशा गोष्टी आहेत shopping संदर्भात. तर आपण हळूहळू करून पाहूया की इथे काय काय आहे ते shopping करण्यासाठी. चला तर माझा ब्लॉग सुरू करूया. म्हणजे हे आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि इकडनंच सरळ स्ट्रेट गेल्यानंतर जिथे सिग्नल आहे तिथून गेल्यानंतर पुढे आपल्याला जातं ते म्हणजे तुळशीबाग. तर आपण आता तिथे जाऊन पाहूया कसं आहे ते. तिथे पाहू शकतो आपण shopping साठी बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे बघा, तीनशेला दोन कुर्ती, शंभरला टॉप्स, इयरिंग्स आहेत आणि त्यानंतर जॅकेट्स, असे बऱ्याचशा ऑप्शन्स इथे shopping साठी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. म्हणजे अगदी गणपती मंदिर, आपण जे गणपती मंदिरच्या बाहेर आलो ना आणि उजव्या हाताला जो फुटपाथ आहे तो धरून सरळ तुम्ही चालत गेलात की तुम्हाला पुढे जे चालू होतं ते म्हणजे तुळशीबाग. तिकडनं तुम्ही तुम्हाला बऱ्याचशा shopping च्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला त्या shopping मध्ये बरेचसे ऑप्शन्स इथे पाहायला मिळतील. दाखवते कुठून जायचं आहे ते. आपण पाहू शकतो इथे. आणि दगडूशेठ गणपती मंदिरापासून आपण पुढे आल्यानंतर इकडनं आपल्याला जायचं आहे ते उजव्या हाताला आणि ह्या गल्लीतनं पुढे गेलात की तुम्हाला लागतं ते तुळशीबाग. इकडनं सरळ पुढे चालत जायचंय, तिथे ते सर्व shopping चे आयटम्स तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. हे बघा मंडळी, हे आहे तुळशीबाग आणि ते आपण पाहू शकतो तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स इथे मिळतील shopping साठी. क्लोथ्स म्हणा किंवा वेगवेगळ्या तऱ्हेचे इथे ऑर्नामेंट्स म्हणा, त्यानंतर हेअर ॲक्सेसरीज म्हणा, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर आपण एक एक करून व्हिजिट करूया एकेका स्टॉलला आणि पाहूया इथे काय काय आहे. सगळ्यात आधी आपण ना हे स्टॉल व्हिजिट करूया. इथे पाहू शकतो आपल्याला खूप सारे दागिन्यांचं कलेक्शन दिसेल, वेगवेगळे आर्टिफिशियल ज्वेलरीज आपल्याला इथे नक्कीच पाहता येतील. आणि इथे आपण मंगळसूत्रांचं कलेक्शन पाहू शकतो, किती सुंदर मंगळसूत्र त्यांनी इथे लावलेली आहेत आणि प्राइस पण पाहूया काय काय आहे ती. आणि तुम्ही ह्या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे डिझाईन्स पाहू शकतो. इथे जे लॉकेट्स आहेत म्हणजे जे पॅन्डल आहे त्याच्यामध्ये पाहू शकतो वेगवेगळे आपल्याला पॅटर्न दिसतील. खूप छान आणि वेगळंच मंगळसूत्र इथे आपल्याला पाहायला मिळेल आणि ह्याची प्राइस आहे थ्री हंड्रेड रुपीज. असे बरेचसे यांच्याकडे ऑर्नामेंट्स आहेत. इयरिंग्समध्ये सुद्धा पाहू शकतो बरेचसे तुम्हाला कलेक्शन्स दिसतील. खूप सुंदर सुंदर इयरिंग्स आहेत. त्यानंतर हे इथे आपण शकतो मोत्याचे झुमके आपल्याला दिसतील. हेही पाहू शकतो कलरफुल आहे, म्हणजे तुमच्या प्रत्येक कलरफुल ड्रेस म्हणजे ड्रेसवरती तुम्ही ते वेअर करू शकता. असे वेगवेगळ्या तऱ्हेचे आपल्याला इथे झुमके दिसतील.
त्यानंतर इथे आपण पाहू या साईडला सुद्धा आपल्याला खूप सारे असे नेकलेस दिसतील, तेही पाहूया आता कसे कसे आहेत ते. खूप छान कलेक्शन्स आहेत आणि एका स्टॉलवरती नाही, असे बरेचसे स्टॉल्स आहेत जिथून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी वेगवेगळ्या इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे पाहू शकतो आपल्याला हा पन्नास रुपयाचा इथे डायमंड नेकलेस, छोटासा क्यूटसा अगदी सिंगल वेअर करायचा असेल तर तुम्ही करू शकता असा आहे. त्याचप्रमाणे बरेचसे इथे नेकलेसेस आहेत विथ इयररिंग्स पाहू शकतो आपण, खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत. त्याच्यानंतर हे पाहू शकतो, खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत वेगवेगळ्या तऱ्हेचे. हे इथे पाहू शकतो, त्याच्यामध्ये सुद्धा पाहू शकतो आपल्याला लक्ष्मी आहे आणि असे वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न्स आपण एकाच ठिकाणी या ठिकाणी पाहू शकतो. खूप युनिक पॅटर्न्स आहेत वेगवेगळे, ते तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या मॅचिंग ड्रेसनुसार, साडीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी आपण कमरपट्टे सुद्धा पाहू शकतो. वेगवेगळे कमरपट्टे तुम्हाला इथे दिसतील, डायमंड असलेला दिसेल. त्यानंतर हा असा पट्टी टाईप, याला काय म्हणतात, कापडी कमरपट्टा. आणि याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे पॅटर्न आहेत. पहा, दीडशे रुपये, दोनशे रुपये अशी यांची प्राइस आहे. आणि जसं तुम्ही या गल्लीतनं आतमध्ये येतात नाल्यावरतीच तुम्हाला हे राईट लेफ्ट हँडला इथे हे शॉप दिसेल, लेफ्ट हँडला तुम्हाला हे शॉप दिसेल. आणि इकडनं पुढे गेल्यानंतर अशी बरीचशी दुकानं आहेत, आपण एक एक व्हिजिट करूच पुढे. त्यानंतर जसं मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्हाला या गल्लीमध्ये भरपूर असे shopping रिलेटेड बरेचसे आयटम्स इथे पाहायला मिळतील. इथे पाहू शकतो आपण छोटे छोटे क्यूट असे इयरिंग्स आहेत. काय प्राइस आहे? फक्त ट्वेंटी रुपीजमध्ये. आणि असे बरेचसे आहे त्यांच्याकडे ऑप्शन आपण पाहू शकतो. खूप सारे वेगवेगळे डिझाईन आपल्याला इथे पाहायला मिळतील. हे पाहू शकतो किती क्यूट क्यूट आहेत, अगदी छोटे छोटे आहेत सगळे. Twenty rupees.
हे ट्वेंटी रुपीज वाले, थर्टी, ते फॉर्टी,
ओके ओके, म्हणजे ट्वेंटी रुपीजपासून सुरुवात आहे. त्यानंतर हे थर्टीवाले आहेत का?
टू स्टार्ट
आणि हे पण ट्वेंटीवालेच आहेत.
ट्वेंटी.
ओके, त्यानंतर ट्वेंटी रुपीजमध्ये तुम्ही पाहू शकता ना, यांच्याकडे खूप सारे कलेक्शन्स तुम्हाला दिसतील वेगवेगळे. हे बघा इथे छोटे छोटे इयरिंग्स आहेत. त्यानंतर थर्टी रुपीजमध्ये सुद्धा यांच्याकडे झुमका टाईप वगैरे आहे. हे बघा, हे अशा प्रकारचे असे म्हणजे वेगवेगळे बरेच तुम्हाला पॅटर्न दिस वेगवेगळे पॅटर्न्स बरेच आहेत. त्यानंतर हेही पाहू शकतो आपण डायमंड, हेही एक आहे. म्हणजे वेगवेगळे पॅटर्न बरेच आपल्याला ह्या स्टॉलवरती इथे दिसतील. हे बघू शकतो इथेही लावलेले आहेत वेगवेगळे झुमके, वेगवेगळे कलरफुल झुमके आहेत. म्हणा ऑक्सिडाईडमध्ये हवे असतील तर तसेही आहे, मोत्यांचे हवे असतील तर तसेही आहेत. वेगवेगळ्या पाईपने इथे आपल्याला मंगळसूत्रही पाहायला मिळतील. इथे मोत्यांच्या माळा वगैरे आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत. त्यानंतर हे कसे आहेत?
तिथं वेगवेगळे हे चाळीस वाले, तुम्ही प्राइस तीस वाले, चालीस वाले, फोर्टी रुपीज़।
ओके, तीस. आणि हे आणि फॉर्टी रुपीजमध्ये बघा अगदी युनिक छोटूसं असं क्यूट असं आपल्याला इथे झुमका दिसेल. खूप छान असं आहे, म्हणजे मॅचिंग मॅचिंग कलरमध्ये तुम्हाला इथे मिळतील. मॅचिंग कलर पाहू शकता, कलर ऑप्शन सुद्धा बरेच आपल्याला इथे दिसतील. आणि हे थर्टी रुपीज आहे, म्हणजे तिथे वेगवेगळ्या रेटमध्ये आहे. असे वेगवेगळ्या रेटमध्ये तुम्हाला इथे इयरिंगचं कलेक्शन भरपूर पाहायला मिळेल. त्यानंतर जसं जसं आपण पुढे पुढे जातो ना इथे आपल्याला बरेचसे स्टॉल्स दिसतील. अजून बरेच म्हणजे भरपूर स्टॉल्स आहेत. समोर स्टॉल्स पाहू शकतो आपण. आपल्याला या स्टॉल्सवरती इथे सर्व कॉस्मेटिक आयटम्स दिसतील बऱ्यापैकी इथे आहेत ते. हे पाहू शकतो यांच्याकडे भरपूर असे कॉस्मेटिक्स आयटम्स आहेत. हे ते नेलपेंट्स आहेत. नेलपेंट काय रेट आहे दादा?
वीस वाला है, तीस वाला है, चालीस वाला है.
कोणते आहेत वीसवाले? वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि पाचचा स्टार्टिंग आहे. त्यानंतर लिप लिपस्टिक्स शंभर, म्हणजे हे कोणते घेतलं तर शंभर, हे शंभर रुपयापासून लिपस्टिक्स आहेत. आणि या स्टॉलवरती तुम्ही पाहाल ना तुम्हाला खूप सारे कॉस्मेटिकचे आयटम वेगवेगळे इथे पाहायला मिळतील. तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे येऊन परचेस करू शकता. खूपसे प्रकारचे आहेत कॉस्मेटिकमध्ये, काजळ आहे, नेलपेंट आहे, त्यानंतर मस्करा वगैरे, पाव कॉम्पॅक्ट वगैरे असे बरेच काही जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला इथे मिळतील. Thank you. अगदी पूर्ण तुळशी बाग जशी म्हटली अशी मोठीच्या मोठी तुळशी बाग आहे. इथे बाहेरच थांबतील, भरपूर आयटम्स आहेत. शॉप्स मिळतील, वेगवेगळे शॉप्स तुम्हाला इथे दिसतील जिथे तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे येऊन shopping करू शकता. खूप छान छान प्रोडक्ट्स, सॉरी खूप छान छान आयटम आहेत ते पाहू शकतो आपण. मॅक्सीचं पूर्ण दुकान आहे जिथे तुम्हाला व्हरायटीजमध्ये मॅक्सी इथे दिसतील. ते टोटल पाच गल्ल्या आहेत म्हणे. त्या गल्ल्यांमध्ये तुम्ही येऊन तुम्ही फिराल ना की तुम्हाला इथं खूप सारे ऑप्शन्स देतील. गल्लोगल्ली जाऊन आपण पाहू शकतो इथे बरेचसे आपल्याला ऑप्शन्स दिसतील शॉपिंगसाठी.
मंडळी, या साईडला आपण पाहू शकतो इथे आपल्याला सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा होतं. मूर्ती पहा किती सुंदर आहे आणि हे अगदी तुळशीबागेच्या मधोमधच ही गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
चला अजून पण पुढे जाऊन पाहूया काय काय आहे ते. कारण गल्लोगल्ली फिरायची मजा ही वेगळी आहे, कारण गल्ल्या गल्ल्यांमध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला इथे शॉपिंगसाठी तुम्ही येऊन एन्जॉय करू शकता तुमचं shopping. या साईडला पाहू शकतो बरेचसे आपल्याला दुकानं दिसतील, तिथे तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जे जे हवं ते घेऊन घेऊ शकू शकता. दुपट्टा आहे, स्कार्फ वेगवेगळे, ऐंशी रुपये फक्त.
त्यानंतर आपण इथे रेडीमेड रांगोळीचे साचे पाहू शकतो. यांच्या इथे खूप सुंदर सुंदर रेडीमेड रांगोळीचे साचे आहेत वेगवेगळे. आणि या शॉपमध्ये पाहू शकतो बरेचसे ऑप्शन्स आहेत पूजेसाठी लागणाऱ्या सामानांचं. त्यानंतर इथे गल्लोगल्ली अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत. इथे भांडी आपल्याला दिसतील, छोटी छोटी स्टीलची भांडी. त्यानंतर ही गल्ली तुम्ही पाहू शकता कशी आहे, ती छोटीशी गल्ली आहे. दोन्ही बाजूला खूप सारे शॉप्स आपल्याला इथे दिसतील. त्यानंतर ह्या साईडला इथे पाहू शकतो बँगल्सचं कलेक्शन, खूप सुंदर सुंदर बँगल्स आहेत. पाहूया कसे आहेत ते. काय रेट आहे?
कुठला? अडीचशे.
अच्छा. आणि हे शंभर शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
शंभर रुपये.
ह्यांच्याकडे कलेक्शन्स पाहू शकतो, खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत बँगल्समध्ये. मोत्यांचे बँगल्स आहेत, हे असे वेगवेगळ्या डिझाईनमधले आहेत शंभर रुपयामध्ये. आणि हे अडीचशे रुपयाला हा कंप्लीट सेट आपल्याला इथे पाहायला मिळेल. हे कसे आहेत?
शंभर.
शंभर रुपये. आणि हेही पाहू शकतो, ह्या सुद्धा खूप व्हरायटीज आपल्याला इथे पाहता येतील, शंभर रुपयामध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे पाहू शकतो ऑक्साईडमध्ये आहे. साईज मिळतील ना?
Metal.
तर आता ही पण एक सुंदर डिझाईन आणि कलर पाहू शकतो कसा आहे तो. आणि हे कसे आहे दादा?
Two fifty.
Two fifty. आणि हे पण जसं मी तुम्हाला तिथे दाखवलं तसे इथे पाहू शकतो टू फिफ्टीच्या रेंजमध्ये हेही तुम्हाला खूप सुंदर असे सेट मिळतील इथे वेगवेगळे. हाही कलर पाहू शकतो किती सुंदर आहे तो. त्यानंतर आपण इथे पाहू शकतो वेगवेगळ्या तऱ्हेच्या यांच्याकडे आपल्याला ना नेकलेसेसही पाहायला मिळतील. हे पाहू शकतो कॉपर गोल्डमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत. हे कसे आहेत?
कुठलं? Four hundred.
Four hundred. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे का सेम प्राइस आहे? सगळे वेगवेगळी आहे.
वेगळे वेगळे आहे ना. डबलवाला सिक्स फिफ्टी.
ओके, हे डबलवाले जे आहेत ते सिक्स फिफ्टी. त्याच्यावरती विथ इयरिंग्स आहे का ते?
With earring सगळं.
With earrings. आणि हे कसं आहे?
Two hundred.
To हंड्रेडच्या लाईन. आणि वरचे जे आहेत ते One fifty.
One fifty.
Okay, आणि हे
One fifty.
One fifty, हे One fifty.
One fifty.
आणि सुंदर पाहू शकतो दोन कडे आहे मस्त असं. आणि ह्याची प्राईस आहे वन फिफ्टी. खूप वेगवेगळे छान छान कलेक्शन्स आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं ना की खूप छान गल्ली आहे जिथे तुम्ही येऊन shopping करू शकता. वेगवेगळे इथे जे ऑर्नामेंट्सचे शॉप्स आहेत किंवा
हेअर ऑर्गॅन हेअर ॲक्सेसरीज आहेत, नेलपेंट, कॉस्मेटिक आयटम्स वगैरे तुम्हाला इथे बरेचसे भरपूर असे दिसतील. बरे एका गल्लीमध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे पाहता येतील. या स्टॉलमध्ये इथे पाहू शकतो तुम्हाला अंगठ्या सगळ्या मिळतील. खूप सुंदर सुंदर अंगठ्या आहेत त्यांच्याकडे वेगवेगळ्या, म्हणजे एकाच ठिकाणी बऱ्याच ऑप्शन्स आहेत तुम्हाला मिळण्यासारखे, बऱ्याच कलेक्शन आहे अं-, अंगठ्यांमध्ये यांच्याकडे. अ, त्याच्यानंतर छोटे छोटे आपण पाहू शकतो नेकलेस म्हणा, त्यानंतर हे इथे वरती, त्यानंतर हे पाहू शकतो आपण खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहे त्यांच्याकडे. कसे आहेत हे?
हे अँकलेट पन्नासला एक एक, सहा सहा महिने खराब होत नाही ते.
सहा सहा महिने खराब होत आहे, पन्नासला एक.
क्वालिटी पीस आहे ते, काढून दाखवतो.
खूप सुंदर आहे, बघू कसं आहे. आणि हे मंगळसूत्र
ते दीडशे, एकशे ऐंशी, शंभर वेगवेगळे रेट आहेत.
आणि, अ, हे, अ, अंगठी.
अंगठ्या घेऊन दहा पाच स्टार्ट. हे दहा रुपये, हे हे वीस रुपये,
ओके, हे दहा रुपयेवाले आहेत का? ओके, हे वीस रुपयेवाले आहेत.
हे असे हे, हे दोन बॉक्स पन्नास रुपये, हे दोन बॉक्स
ओके, म्हणजे असं दहापासनं सुरुवात होते. ओके, दोनशेपर्यंतच्या अंगठ्या आहेत.
दोनशे पर्यंत अंगठ्या आहेत. हात बघू, हा पायात सेम हे अशी फिटिंग येणार.
ओके, हे कसं पन्नास.
पन्नास रुपये पायात सेम फिटिंग येणार.
ओके, म्हणजे हात आणि पाय दोन्ही ठिकाणी वापरू शकतो.
दोन्ही ठिकाणी वापरा, टू इन वन येते. आणि हे हे ब्रास मध्ये येतो, इव्हिलाइज क्रिस्टलचा येतो,
ओके, सहा महिन्याला काही होत नाही पन्नास रुपयामध्ये.
काही नाही.
भरपूर तुम्हाला एकाच ठिकाणी ना बऱ्याचशा गोष्टी इथे पाहता येतील. जसं या स्टॉलवरती अंगठी आहे, अँकलेट आहे, त्यानंतर मंगळसूत्र म्हणा आणि काय काय बरंच काही तुम्हाला एकाच ठिकाणी इथे पाहायला मिळेल. Thank you. पाहू शकतो ह्या स्टॉलवरती सुद्धा भरपूर तुम्हाला कलेक्शन दिसेल. जितक्या स्टॉल्स तुम्ही फिराल ना तितके तुम्हाला कलेक्शन्स वेगवेगळे इथे पाहायला मिळते. इथे पाहू शकतो मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे कलेक्शन्स आहेत त्यांच्याकडे. खूप सुंदर सुंदर मंगळसूत्र आहेत. कसे आहेत दादा हे?
सौ रुपये.
सौ रुपया, शंभर रुपये. आणि हे?
सौ रुपये.
हे पण शंभर रुपये. हे कसे आहेत? हे कसे आहेत?
सौ रुपये.
अच्छा, म्हणजे शंभर रुपयाचं आहे का सगळं तुमच्याकडे?
ये वाले आहे फक्त, सगळे नाही.
<laughs>
हे दोनशे पन्नास. तुम जो देख रहे हो वो सौ सौ रुपये.
आणि हे? हे सब सौ रुपयेवाला आहे. शंभर रुपयामध्ये बरंच काही आहे यांच्याकडे. शंभर रुपयाचं कलेक्शन पाहू शकतो. आणि हे कसे आहेत झुमके?
सौ रुपये.
हे पण शंभर रुपये. आणि हे
शंभर.
शंभर. शंभर रुपयामध्ये तुम्ही पाहू शकता एकाच ठिकाणी तुम्हाला बरेच ऑप्शन्स मिळतील इथे यांच्याकडे. इयरिंग्समध्ये म्हणा किंवा मंगळसूत्रामध्ये म्हणा, इथे पाहू शकतो खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत इयरिंग्समध्ये. मोरपंखी इथे पाहू शकतो, मोरपंख आहे मध्ये वेगवेगळे आपल्याला डिझाईन्स. आणि हे कसे आहेत डिझाईन्स पॅटर्न पाहता येतील.
एवढे शंभर रुपये, एकशे पन्नास रुपये, परत शंभर, एकशे पन्नास आहे.
अच्छा, शंभर आणि एकशे पन्नास. ओके. त्यानंतर इथे पाहू शकतो आपण वन फिफ्टीच्या रेंजमधले सुद्धा खूप सुंदर असे आपल्याला झुमक्यातले झुमके पाहू शकतो आपण. खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत हा यांच्याकडे. त्यानंतर ह्या साईडला पाहू शकतो हे सगळे शंभरवाले आहेत, वन फिफ्टी असे वन फिफ्टी आणि शंभरच्या रेंजमधलेच तुम्हाला यांच्याकडे ना संपूर्ण जे ऑर्नामेंट्स आहेत, दागिने आहेत किंवा जे आपण नेकलेस वगैरे म्हणतो ते तिथे पाहायला मिळते. त्यानंतर जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं ना मंगळसूत्र थ्री हंड्रेडमध्ये, इथे सुद्धा पाहू शकतो थ्री हंड्रेड रुपीजमध्येच आहेत. पण यांच्याकडे कलेक्शन मात्र भरपूर आहे. तर तुम्हाला खूप सारे पॅटर्न्स वेगवेगळे दिसतील, म्हणजे चॉईस भरपूर आहे. इथे पाहू शकतो डाय आपण स्टोन्समध्ये आहे, डायमंडमध्ये आहे, खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे तुम्ही संपूर्ण गल्ली पाहाल ना, तुम्हाला या गल्ल्यांमध्ये सर्व हे असंच shopping रिलेटेड सगळे आयटम्स दिसतील. इथे इथे पाहू शकतो आपण दोन्ही बाजूला तुम्ही पाहाल ना तुम्हाला हेअर ॲक्सेसरीज म्हणा किंवा क्लोथ म्हणा किंवा त्यानंतर मेकअप रिलेटेड सामान म्हणा, असं सर्व काही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या साईडला सुद्धा पाहू शकतो खूप सारे हेअर ॲक्सेसरीज आहेत वेगवेगळ्या टाईपचे. या ठिकाणी परत इयरिंग्स आहेत. या ठिकाणी परत वेगवेगळे तुम्हाला जसं मी म्हटलं तसं खूप सारे ऑप्शन्स आहेत shopping साठी. त्यामुळे नक्की एकदा तुळशीबागला आलात ना या गल्ल्यांमध्ये फिरा, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी इथे पाहायला मिळेल.
तर मग मंडळी नक्की एकदा पुण्याला जर आलात ना तर तुळशीबागेमध्ये या आणि ते तुम्हाला हवी तशी shopping करा, कारण खूपसे ऑप्शन्स, बरेच ऑप्शन्स आहेत shopping साठी. आणि आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. I hope तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सोबत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर मी भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. That bye bye and happy shopping.